वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाला लोकसभेत मध्यरात्री मंजुरी. आज राज्यसभेत विधेयक सादर होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने भाजपची नवी खेळी. भाजपकडून नव्या नेतृत्वाला संधी देण्याचा प्रयत्न. पक्षांतर्गत नेमणुकीत युवकांना जास्तीत जास्त जबाबदारी देणार. पुण्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसोबत पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडेवर बलात्काराचा गुन्हा. एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या पाच जणांना अंधेरीमधनं अटक. आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याची दाट शक्यता. मुंबई गुन्हे शाखेची मोठी कारवाई. सिकंदर चित्रपटाच्या शोमध्ये थिएटरमध्येच नागरिकांनी फोडले फटाके. नाशिकच्या मालेगावमधली धक्कादायक घटना. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी. नाशिक, सिंधुदुर्ग, धुळ्यामध्ये अवकाळी पावसाचा तडाखा. पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हवालदिल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा भारताला मोठा झटका. भारतावर सव्वीस टक्के टॅरिफ लावण्याची केली घोषणा. पीएम मोदींना चांगला मित्र म्हणत ट्रम्प यांनी अखेर भारताला दिला झटका.